अमरावतीच्या विकासासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात अमरावतीचे आमदार सुलभा खोडके यांनी शहराच्या विकासाकरिता अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले आहेत. अमरावती महानगरपालिकेची नवीन इमारत, प्रलंबित निधी, शाळांचा विकास आणि पर्यटन स्थळांचा कायापालट यांसारख्या अनेक विषयांवर त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. याबाबत सविस्तर आपण जाणून घेऊया. आमदार सुलभा खोडके यांनी विधानसभेत नेमके कोणते प्रश्न उपस्थित केलेत?
अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये बोलत असताना या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचे मी मनापासून अभिनंदन करते आणि आभार मानते की गेल्या पाच वर्षामध्ये अमरावती शहराच्या विकासासाठी त्यांनी भरपूर निधी दिला, म्हणून माझ्या अमरावती शहरामध्ये ते विकासात्मक कामं होत आहे, त्याबद्दल मी खरंच दादांचे मी मनापासून आभार मानते. परंतु हे कर मांडत असताना या ठिकाणी मी शासनाला विनंती करते की आमच्या अमरावती महानगरपालक पालिका ही ड वर्गाची आहे आणि ड वर्गाची असल्यामुळे उत्पन्नाचं कुठलं साधन नाही आणि त्या संदर्भातच बोलत असताना अमरावती शहराची महानगरपालिका ही जवळपास एकोणीसशे एकोणतीसची बिल्डिंग आहे आणि ब्रिटिशकालीन बिल्डिंग असल्यामुळे ती दगडी विटेमध्ये बांधलेली आहे. त्यानंतर शहात्तर ते चौऱ्याहत्तरमध्ये अनेक टप्प्याटप्प्यामध्ये त्या ठिकाणी बिल्डिंगची बांधणी झाली.
पाच सहा
त्यामुळे आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटते की त्या अमरावती शहरामध्ये मध्यभागी ही अमरावती महानगरपालिकेची इमारत आहे आणि जवळपास त्या ठिकाणी सहा हजार सातशे सहा चौरस मीटरची शहराच्या मध्यभागी ही जागा आहे. परंतु या ठिकाणी प्रत्येक जर आपण डिपार्टमेंट भेटलं, शिक्षण विभाग असेल, सार्वजनिक विभाग असेल किंवा स्वच्छता विभाग असेल, वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये वित वितरित केलं आहे आणि त्याच्यामुळे येणारा सामान्य माणसाला त्या ठिकाणी जाण्यासाठी आणि प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जात असताना खालीवर उतरावं लागतं आणि त्यांनी त्यामुळे सामान्य माणसाला त्या ठिकाणी त्या माणसाला प्रश्न मांडण्यासाठी किंवा त्या प्रश्नाला न्याय मिळवण्यासाठी फिरावं लागतं. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे, सन्माननीय अजितदादा एकनाथ शिंदे साहेब आमच्या अमरावतीला विमानतळाच्या उद्घाटनाच्या वेळेस जेव्हा आले होते त्यावेळेस त्यावेळेस या अमरावती महानगरपालिकेचा बिल्डिंगचा विषय, प्रशासकीय बिल्डिंगचा विषय त्या ठिकाणी मांडला होता.
है. इसके बाद एक, इसके बाद आप. ये सब
तर त्यावेळेस सन्माननीय अजितदादांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्या की अमरावतीची जे काही महानगरपालिकेची प्रशासक इमारत आपल्याला बांधायची आहे त्यासाठी आपण सार्वजनिक बांधकाम विभाग, आयुक्त आणि इतर अधिकाऱ्याच्या माध्यमातून पी एम सी नेमण्यात यावी आणि पी एम सीच्या माध्यमातून हा प्रस्ताव तयार करावा अशा सूचना दिल्या.
ये हाउस भी जरूरी है.
त्या माध्यमातून या ठिकाणी पी एम सीची या ठिकाणी नेमणुकीचा प्रस्ताव तयार होत आहे. मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की त्या माध्यमातून पी एम सीनी जेव्हा प्रस्ताव या ठिकाणी आपल्याला शासना सार्वजनिक बांधकाम विभागात पण जेव्हा प्रस्ताव येईल त्यावेळेस शासनाने महानगरपालिकेची जी प्रशासकीय इमारत आहे त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा व अमरावती शहरामध्ये एक प्रशा चांगली महानगरपालिकेची प्रशासकीय इमारत होईल अशी या ठिकाणी मी आशय व्यक्त करत करते.
अभी हो जाएगा पाँच देता हूं ना, बैठो तो सही.
त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला सांगत असता अमरावती महानगरपालिका ही ड वर्गाची आहे. महानगरपालिकेचं उत्पन्नाचं साधन फक्त टॅक्स वसुली आणि बाजार परवान्याच्या माध्यमातून आहे. आपण पहिले जकात कर करत होतो, नंतर एल बी टी आली, नंतर जी एस टी आली आणि या माध्यमातून शासनाला जो शासनाच्या माध्यमातून महानगरपालिकेला जो काही पैसा मिळत होतो तो फार कमी मिळतो आहे आणि त्यामुळे फक्त टॅक्स वसुली, कारण मागच्या वर्षी या ठिकाणी सांगत असताना आमच्या इथं टॅक्स वसुली फक्त चाळीस कोटी होत होती, परंतु मागच्या वर्षी या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही घरांची मोजणी केली, त्या ठिकाणी बांधकामाची मोजणी केली, त्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेच्या टॅक्सच्या माध्यमातून उत्पन्न वाढलेलं आहे आणि त्यातून या ठिकाणी कामं चालू आहेत.
आहे का ना? मग कधी द्यायचं? नंतर. ठीक आहे, टाका टाका त्यांच्या पक्षाच्या ह्याच्यात टाका.
परंतु या ठिकाणी वित्त विभागाच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्र शासनाने अमरावती महानगरपालिकेला कुठलाही निधी दिलेला नाही आहे, तो शिल्लक आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की वित्त विभागातला जो काही पैसा महान शासनाकडे थकीत आहे तो सुद्धा महानगरपालिकेने आम्हाला द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. कारण या ठिकाणी शहरीकरण खूप वाढत आहे, दिवसेंदिवसात कॉलनी वाढत आहे. अमरावती शहराचं या ठिकाणी असणाऱ्या अनेक कॉलनी वाढत आहे, तिथले कामं त्या ठिकाणी होत नाही, म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी शासनाने सुद्धा या ठिकाणी महानगरपालिकेला मदत करावी अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच नगरोत्थानमधून या ठिकाणी डी पी जे अमरावती महानगरपालिकेचे जे डी पी रस्ते होते त्यासाठी शासनाने निधी दिला, परंतु तो निधी देत असताना त्याच्यामध्ये तीस टक्के महानगरपालिकेने भरावे असे सांगितले आहे. महानगरपालिकेचं उत्पन्नाचं कुठलं साधन नसल्यामुळे त्या ठिकाणी तीस टक्के महानगरपालिका या ठिकाणी ते भरू शकत नाही. म्हणून मला शाना शासनाला विनंती करायची आहे की ज्या ड वर्गाच्या महानगरपालिका आहे किंवा आमच्या अमरावती महानगरपालिकेची जी ड वर्गाची आहे त्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी तीस टक्क्यावरून फक्त पाच टक्के त्या ठिकाणी निधी महानगरपालिकेचा आणि उर्वरित निधी हा शासनाचा द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते की जेणेकरून हे डी पी रस्ते चांगले होतील आणि अमरावती शहरामध्ये जे काही डी पी रस्ते मंजूर आहेत ते सुद्धा होईल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करते. त्यासोबतच दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महानगरपालिकेच्या शाळा. माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये महानगरपालिकेच्या शाळा आहे, त्या शाळेमध्ये हजार दोन हजार पंधराशे बाराशे चारशे पाचशे असे विद्यार्थी आहे, परंतु त्या ठिकाणी असताना वर्गखोल्या ह्या शिकस्त झाल्या आणि त्या वर्ग ज्या शाळा काही बांधलेल्या आहेत त्या जर आपण बघितला तर जवळपास एकोणीसशे अठ्ठावीस पासूनच्या काही शाळा आहेत आणि अशा वीस शाळा अशा आहे की त्या नवीन बांधण्याची गरज आहे. आणि आमच्या डी पी डी सीमधून नेहमीच म्हणते की आम्हाला आमच्या अमरावती महानगरपालिकेच्यासाठी शाळेसाठी जागा द्या, निधी उपलब्ध करून द्यावा, परंतु त्या ठिकाणी सांगितलं जातं की डी पी डी सीचा पैसा फक्त ग्रामीण भागातील शाळांसाठी, जिल्हा परिषदच्या शाळेसाठी दिल्या जाते, महानगरपालिकेच्या शाळेसाठी दिल्या जात नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की ज्या काही आमच्यावर वीस शाळा अशा आहे की शिकस्त झाले आणि त्याला शंभर शंभर वर्ष पूर्ण होत आहे, अशा शाळेला सुद्धा आपण निधी उपलब्ध करून देण्या द्यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या आयुष्याला किंवा त्यांच्या जीवाला धोका होणार नाही आणि चांगले विद्यार्थी घडतील यासाठी शासनाने विचार करावा.
अहो तुम्ही बोला. अबू आझमीला देतो, मग तुम्हाला देतो.
त्यासोबतच विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी शिकस्त झालेल्या अनेक शाळेच्या रूम्स आहेत त्यासुद्धा शिकस्त झाल्या, त्यासुद्धा बांधण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा.
अबू आझमी, ह्याच्यानंतर अबू आझमी, मग तुम्ही.
त्यासोबतच काही शाळा अशा आहे की त्या शाळेच्या ठिकाणी शौचालय नाही आहे, महानगरपालिका बांधू शकत नाही आहे.
हा, ठीक आहे, ते म्हणणार ना.
आपण म्हणतोय की प्रत्येक शाळेमध्ये पाण्याची व्यवस्था आणि शौचालयाची व्यवस्था असली पाहिजे, म्हणून मला शासनाला विनंती करायची की त्या ठिकाणी सतरा शाळा अशा आहे आमच्या महानगरपालिकेच्या की त्या ठिकाणी शौचालयाचं बांधकाम करायचं आहे, म्हणून असा आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून शाळेच्या माध्यमातून आम्ही प्रस्ताव मांडले, प्रस्ताव तयार केलेला आहे, तो मी शासनाकडे पाठवते. आणि त्यासोबतच शासनाने या ठिकाणी या आमच्या अमरावती महानगरपालिकेच्या शाळेसाठी निधी उपलब्ध करून द्यावा की जेणेकरून विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था होईल, चांगले शिक्षण घेण्याची व्यवस्था होईल आणि चांगले विद्यार्थी घडतील अशी मला या ठिकाणी आशा व्यक्त करावी वाटते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडीचा आपण प्रस्ताव करतो आणि अंगणवाडीची परिस्थिती तीच आहे की या ठिकाणी आपण डी पी डी सीमधून पैसे मागायला गेले जिल्ह्यामध्ये तर त्या ठिकाणी सांगते की जिल्हा परिषदच्या ज्या ग्रामीण भागातल्या अंगणवाडी आहेत त्यांनाच पैसे देत आहे, शहरी भागातल्या अंगणवाडींना पैसे देत नाही आहे, देता येत नाही. परंतु महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, परंतु अंगणवाडीच्या त्या ठिकाणी शाळा बांधल्या जात नाही, निधी दिला जात नाही. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी ज्या काही अंगणवाडीचा प्रस्ताव आमच्या अमरावती माझ्या अमरावती मतदारसंघापासून ज्या दिला आहे त्यासाठी मी तसं शासनाला पत्र देते, तर त्या ठिकाणी त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच आपण म्हणतो झाडे लावा, झाडे लावले पाहिजे, म्हणून माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये मी यावर्षी तीस हजार झाडं लावण्याचा त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी असणाऱ्या मूलभूत सुविधेच्या माध्यमातून ज्या काही कॉलनी आहेत तिथले ग्राउंड असेल त्याला चेनलिंक फेन्सिंग केलं आणि चेनलिंक फेन्सिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाडं लागले पाहिजे म्हणून महानगरपालिका आणि वन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही झाडं घेतले आहे आणि तो झाडं लावण्याचा सुद्धा प्रोग्राम या ठिकाणी आम्ही आखला आहे. आणि येणाऱ्या या वर्षामध्ये दोन तीन महिन्यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये महिन्यामध्ये आम्ही जवळपास तीस हजार झाडं लावणार आहे, जेणेकरून त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये हे पर्यावरण राखलं जाईल आणि अमरावती ही हिरवीगार कशी होईल यासाठी आमचे निश्चितच प्रयत्न आहे. त्यासोबतच खरा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या इथे पर्यटनासाठी अमरावती शहरामध्ये दोन स्थान आहे, दोन स्थळ आहे. त्याच्यामध्ये एक आमची शिवटेकडी आहे आणि त्या शिवटेकडी खूप जुनी आहे आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, परंतु त्या टेकडीचं सौंदर्यकरण झालेलं नाही आहे. मागच्या वेळेस शासनाने त्या ठिकाणी आम्हाला तीन कोटी रुपये दिले होते त्याच्या सौंदर्यीकरणासाठी, त्याचे दोन कोटी आले परंतु एक कोटी शिल्लक आहे, परंतु त्यांच्याने त्या माध्यमातून त्याचं पर्यटन स्थळ काही निर्माण होऊ शकत नाही किंवा त्याचं सौंदर्यकरण होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असल्यामुळे त्या ठिकाणी पर्यटन स्थळ जर तयार झालं तर निश्चितच त्या ठिकाणी आमच्या अमरावती शहराचं एक चांगलं पर्यटन स्थळ होईल. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की यासाठी एक चांगला टेकडीचा नव्याने प्लॅन तयार करायचा आम्ही ठरवलं आहे आणि त्या प्लॅन तयार करून त्या ठिकाणी पर्यटन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी शिवटेकडी याला सौंदर्य करण्यासाठी एक पर्यटन स्थळ तयार करण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करते. त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे वडाई गार्डन म्हणून हे पर्यटन स्थळ आहे. वडाई गार्डन असं आहे की वडाई गार्डन आहे, मध्ये तलाव आहे, त्याच्या लागून असणाऱ्या जंगल बांबू गार्डन आहे. म्हणजे बांबू गार्डन आणि वडाई तलावाच्या मध्ये एक तलाव, वडाई गार्डनच्या मध्ये एक तलाव आहे. वडाई गार्डनच्या माध्यमातून केंद्र शासनानं आम्हाला एकोणीस कोटी रुपये दिले होते आणि एकोणीस कोटीच्या माध्यमातून या ठिकाणी महानगरपालिकेचा जो हिस्सा होता तो पूर्ण खर्च झाला, परंतु केंद्र शासनाने महाराष्ट्र शासनाकडे पैसे पाठवले आहे, पण ते पैसे आमच्या अमरावती महानगरपालिकेला मिळाले नाही म्हणून ते काम थांबलं आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की जेणेकरून ते पैसे, साहेब दोन तीन तर मुद्दे मांडू दे, तर ते पैसे त्या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर जे काही केंद्र शासनाचे पैसे महाराष्ट्र शासनाकडे आले ते आमच्या अमरावती महानगरपालिकेला द्यावं आणि जेणेकरून ते काम सुद्धा होईल. त्यासोबत नवीन प्रस्ताव तयार करतात, त्याला लागून बा बांबू गार्डनमध्ये तलाव आहे म्हणून येणाऱ्या पर्यटन स्थळाच्या माध्यमातून वडाई गार्डनमधून त्या ठिकाणी बांबू गार्डनमध्ये जाण्यासाठी आम्हाला जो काही ब्रिज पाहिजे त्या तलावाच्या वरून त्या ब्रिजचा सुद्धा आम्ही या ठिकाणी किंवा एखादा रोपवेसारखा जर आपल्याला करता आला तर तसा प्रस्तावसुद्धा आम्ही तयार केलेला आहे, तो सुद्धा या ठिकाणी आम्ही पाठवण्याचा शासनाला पाठवणार आहे. म्हणून शासनाला विनंती करायची आहे की Vadai garden plus forest bamboo garden आणि मधला तलाव याला जोडणारा ब्रिज किंवा रोपवे आपण त्या ठिकाणी द्यावा अशी या ठिकाणी त्याला निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अमरावतीमध्ये मा भुयारी गटार योजना, ही भुयारी गटार योजना जवळपास सहा सात नऊमध्ये मंजूर झाली होती आणि मंजूर झाल्यानंतर त्याचं अर्धवट काम झालं आणि अर्धवट काम झाल्याच्यानं ती आता बंद अवस्थेतच आहे. अर्ध शहराची झाली, अर्ध शहराची झाली नाही आणि भुयारी गटार पूर्ण योजना झाली नसल्यामुळे सांडपाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून त्या ठिकाणी शासनाकडे अमृत दोनमध्ये दोनशे कोटीचा प्रस्ताव मंजूर आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की जे अमरावती महानगरपालिकेतला अर्धवट राहिलेला भुयारी गटारचा जो काही प्रश्न आहे तो निकाली काढण्यासाठी आणि दोनशे कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे त्याला सुद्धा आपण मंजुरी द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी भुयारी गट गटार योजना ही आमची पूर्णत्वास येईल व स्वच्छ अमरावती शहरातलं जे गटाराचं पाणी आहे ते वाहून जाईल अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकास महानगरपालिकेतला, कारण महानगरपालिकेमध्ये शहरामध्ये काही झोपडपट्ट्या आल्या, परंतु त्या झोपडपट्ट्याचा विकास करत असताना त्या ठिकाणी अमरावतीचं सौंदर्यीकरण वाढलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी मला शासनाला विनंती करायची आहे की झोपडपट्टी पुनर्विकास मनपा क्षेत्र एस एल आरची स्कीम म्हाडाच्या माध्यमातून लागू करावी अशी मी मंत्री महोदयांना पत्र दिलं आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की जसे तुम्ही मुंबई असेल, पुणे असेल, मोठ्या सिटीमध्ये त्या ठिकाणी एस एल आरची स्कीम राबवता त्याच पद्धतीनं माझ्या अमरावती शहरामध्ये सुद्धा या ठिकाणी एस एल आरची स्कीम आपण मंजूर करून द्यावी आणि जेणेकरून शहरातील सुद्धा या ठिकाणी झोपडपट्टी निर्मूलन त्या ठिकाणी त्या लोकांना सुद्धा आपल्याला चांगलं घरं देता येईल यासाठी शासनाला विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पी आर कार्ड. आज या ठिकाणी लोक वीस वीस तीस तीस वर्षापासून राहत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं पी आर कार्ड नाही आहे. त्यांच्याकडे सगळं कागदपत्र आहे पण पी आर कार्ड देत नाही. पी आर कार्डच्या तीन चार मिटिंगा घेतल्या तेव्हा विचारलं तर अधिकारी ते सर्वे चालू आहे, सर्वे होत नाही, त्याच्यामुळे पी आर कार्ड होत नाही. म्हणून सामान्य माणसाला या ठिकाणी खूप त्रास होतो. म्हणून शासनाने अशी त्या ठिकाणी सूचना करावी आहे. शासनाने त्या ठिकाणी त्या आमच्या पी आर कार्डच्या संदर्भात त्या ठिकाणी शासनाने सांगावं. आणि आमच्या अमरावती शहरामध्ये अनेक भाग असे आहे की ते पी आर कार्ड विना आहे, म्हणून या पी आर कार्डच्या संदर्भात सुद्धा शासनाने अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्या ठिकाणी पी आर कार्डचं सुद्धा लवकरात लवकरात मिळेल अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे अमरावती शहरामधून खूप मोठे मोठे नाले गेले आहेत आणि अनेक वर्ष झाले की त्या ठिकाणी पूर येतं, नाल्याच्या बाजूनी घरं आहेत आणि घरं असल्यामुळे त्या ठिकाणी ते नाल्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये बसतं, सापं जातात, त्या ठिकाणी अनेक घटना घडतात. म्हणून ह्या नाल्याचा सुद्धा डी पी आर करणं फार गरजेचं आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की अमरावती शहरामधून जे काही काही मोठे मोठे नाले गेले आहे त्याचा डी पी आर सुद्धा शासनाने बनवावा आणि त्यातून त्यांना असं नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून त्याला मंजुरी दे द्यावी, जेणेकरून लोकांच्या घरामध्ये पावसामध्ये पाणी जाणार नाही. मागच्या वर्षी मागच्या वर्षीचीच एक घटना आहे की एक मुलगा त्या नाल्यामध्ये वाहून गेला, बारा ते चौदा वर्षाचा मुलगा वाहून गेला. म्हणजे किती मोठा नाला असेल, किती मोठा फोर्स असेल, आणि शहरामध्ये पाणी आलेलं त्याच्यात वाहून गेला आणि तो मुलगा मृत्युमुखी पडला. म्हणजे अशा घटना घडणार नाही यासाठी सुद्धा शासनाने या ठिकाणी विचार करावा आणि त्या ठिकाणी त्याचा डी पी आर बनवून अमरा माझ्या अमरावती महानगरपालिकेमध्ये अमरावती माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये पैसे उपलब्ध करून द्यावे अशी त्या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच विदर्भात आमच्या अमरावती शहरामध्ये एम I D C जागा आहे आणि एम I D C जागामध्ये नवीन उद्योग व गुंतवणूक करण्यासंदर्भात उदासीनता आहे, कारण त्या ठिकाणी असणाऱ्या एम I D सीमध्ये महानगरपालिकेत आपलं शासनाने त्या ठिकाणी सुवि सोयी सुविधा द्यायला पाहिजे त्या दिल्या जात नाही. दोनच प्रश्न राहिले, दो सुविधा दिल्या जात नाही, त्याच्यामुळे त्या ठिकाणी बेरोजगारांची संख्या वाढली आहे. हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी ग्रॅज्युएट होऊन बाहेर निघतात पण त्यांना नोकरी मिळत नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे या ठिकाणी या उद्योगाच्या संदर्भात सुद्धा शासनाने विचार करावा आणि त्याला त्या ठिकाणी यावं. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की आमच्या अमरावती श जिल्ह्यामध्ये अचलपूरची नगर परिषद आहे, परंतु अचलपूरच्या नगर परिषदेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तिथले जे अधिकारी आहे, कर्मचारी आहे आणि सेवानिवृत्त कर्मचारी आहे त्यांचा पगार वेळेवर होत नाही आणि पगार वेळेवर होत नसल्यामुळे त्या लोकांना खा फार मोठ्या संकटाला समोर जावत आहे. त्यांचं सेवानिवृत्ती वेतनसुद्धा केलं जात नाही म्हणून आणि त्याची जे काही अनुदान मिळते ते वेळेवर मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या याच्यावर परिणाम होतो. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की आमच्या नगर परिषद अचुपल अचलपूर इथल्या आस्थापनावर कार्यरत असलेल्या सहाय्यक जे काही शासनाचं शिल्लक सहाय्यक अनुदान असते ते परिषदेला देण्यासाठी संबंधित योग्य ते आदेश व्हावे, जेणेकरून त्या ठिकाणी असणाऱ्या आमच्या कर्मचाऱ्यावर उपासमारीची पाळ येणार नाही किंवा संकटाला तोंड देता येणार नाही, अशी या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबतच अतिक्रमणाचा विषय सगळ्यांनी मांडला, तो सुद्धा अमरावती शहरामध्ये माझ्या सुद्धा अतिक्रमणच्या ठिकाणी फुटपाथ आपण लोकांना जाण्यासाठी करतो, पण त्या ठिकाणी नुसतं गाड्या लागल्या जाते, लोकांना येण्या जाण्यासाठी अडचण, रस्ते मोठे केले, फुटपाथ बांधले, परंतु त्या ठिकाणी फुटपाथवरच्या गाड्या सगळ्या रस्त्यावर येतात, त्याच्यामुळे त्या ठिकाणी बहुत भरपूर accident होतात आणि या accident मुळे त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी नेहमीच आम्ही तक्रारी केल्या, पण त्या ठिकाणी ते अतिक्रमण बाजूला होत नाही. छोट्या लोकांनी बिझनेस केला पाहिजे, पण नियमात राहून केला पाहिजे, अतिक्रमणसुद्धा झालं नाही पाहिजे, जेणेकरून सामान्य माणसाला त्याचा त्रास होणार नाही, याचीसुद्धा दक्षता या ठिकाणी महानगरपालिकेने घेतली पाहिजे. तसे आदेश आपण शासनाने द्यावे अशी या ठिकाणी विनंती करते आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानून थांबवते.
अबू आझमी.
आमदार सुलभा खोडके यांनी अमरावतीच्या सर्वांगीण विकासाकरिता कसे प्रयत्न केले आहेत. महानगरपालिकेची नवीन इमारत, शाळांमधील सोयीसुविधा, पर्यटन स्थळांचा विकास आणि औद्योगिक प्रगती यांसारख्या अनेक विषयांवर त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहेत. आता पाहूया की प्रशासनाकडनं या मागण्यांवर काय कारवाई केली जाते आणि अमरावतीकरांना यामुळे काय फायदा होतो.